आम्ही सकाळी मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना आवाहन केलं होतं, आमच्या ज्या 8-9 मागण्या आहेत त्याबद्दल तुम्ही त्याची अंमलबजावणी करणार आहेत की नाही हे दोन शब्द सांगा. नाही म्हणा किंवा हा म्हणा, आम्हाला काय रुसवा फुगवा असं कारण नाही, आम्ही उपोषण सोडून उठून जातो. ही गोष्ट चांगली झाली, लई चांगली झाली. किमान आमचे डोळे उघडले आणि मराठा समाजाचे डोळे उघडले. खरा आरक्षणाचा मारेकरी कोण, मराठ्यांचा द्वेष असणारा कोण, मराठ्यांविषयी आकस असणारा कोण, सूड भावनेनं कोण वागतो, हे समाजाला कळणं खूप गरजेचं होतं. कारण मला यावेळेस उपोषण करायचं नव्हतं, हे सगळ्या माझ्या मराठा समाजाला माहीत होतं. मी उपोषण यासाठी केलं की दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे. मी जर बोललो तर लोक म्हणतात हे फडणवीस साहेबाला Jarange पाटील मुद्दाम बोलते. आता मराठा समाजाचे या राज्यातले गोरगरीब जनतेसुद्धा डोळे उघडे असते की हा माणूस जाणून बुजून काम करत नाही, खुन्नस देतो, सूड भावनेनं फडणवीस साहेब मुख्यमंत्री वागतो. हे आता तरी लोकांना पटलं असेल आता, कारण हे उघडं होणं खूप गरजेचं होतं. कारण आम्हालाही संतोष भैया देशमुखांचा मॅटर महत्त्वाचा आहे आमच्यासाठी. कारण सकाळीच आज मला वाटतं धनुभाऊ देशमुख व्यासपीठावर बसून गेले, त्यांच्या डोळ्यात दिसत होतं की संतोष भैयाच्या मॅटरवर सुद्धा आपल्याला लक्ष घालायचं. मी मागे सांगितलं होतं ते मॅटर मी दबू देणार नाही, मागं पडू देणार नाही, त्याच्यामुळं ते मागं पडू नये अशी भावना एक प्रकारची धनंजय भैयाच्या डोळ्यात दिसत होती, ते जरी प्रत्यक्ष म्हणले नाही तरी पण. म्हणून आपल्याला सगळ्याला त्याच्यात सक्रिय राहणं संतोष भैयाच्या न्यायासाठी गरजेचं आहे. एक 5-6 दिवस, आज 4-5 दिवस आपण आंदोलनाकडे लक्ष दिलं, सगळ्यांनी उपोषणाकडे लक्ष दिलं, आता तिकडे लक्ष दिलं. आता मी समाजाशी बोलतो थोड्या टायमाने किंवा सकाळी उपोषणाच्या बद्दलची पुढची भूमिका काय करायची म्हणून आत्ता बोलतो. समाज बांधव जमलेले तिथं भरपूर, यांच्याशी उपोषणकर्त्याशी बोलतो किंवा मग इथं जमलेल्या मराठा बांधवाशी उपोषणकर्त्याशी सकाळी बोलतो. उपोषणाचं पुढं काय करायचं काय नाही करायचं. हे कशासाठी म्हणतो मी, आम्हाला अपेक्षितच नव्हतं इतक्या दिवस उपोषण करावं लागेल. फडणवीस साहेब ताबडतोब प्रश्न निकाली काढतील, बेमान रक्त नाहीये त्यामुळे ते बेमानी करणार नाही.
गद्दारी मराठ्यांशी नाही करणार असं आम्हाला वाटत होतं. त्यामुळे उपोषणाला बसायला सुद्धा गरज नाही. बसलो बी तरी त्या क्षणी सगळ्या मागण्याची अंमलबजावणी होईल असं वाटत होतं. पण तरीही आपण बसलो उपोषणाला आणि सिद्ध झालं समाजासमोर की devendra fadnavis आणखीनही मराठ्यांच्या मागण्याकडे लक्ष देत नाही. प्रचार गरजेचा आहे दिल्ली मुंबईचा, दुसऱ्या राज्याचा, परंतु या राज्यातल्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांचं आयुष्य वाटलं होतं. त्यांच्या अन्नात माती घालायला लागली गोरगरीब मराठ्यांच्या लेकराची, याच्याशी देणं घेणं नाही हे सिद्ध झालं. कोण मारेकरी हे मराठ्यांना माहीत होणं गरजेचं. खरंच पुन्हा पुन्हा तेच सांगतो की आम्हाला वाटत सुद्धा नव्हतं की आम्हाला इतक्या दिवस उपोषण करावं लागेल, 4-5 दिवस का होईना. पहिल्या दणक्यातच मराठा समाजाच्या मागणीची अंमलबजावणी होईल असं वाटत होतं. आणि आपण सकाळी तसं पुन्हा एकदा आव्हानही केलं होतं की संध्याकाळपर्यंत मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेब तुम्ही कळवा की देणार आहात की नाही. तुम्ही जे गप्प बसलात, जी चुप्पी धरली, त्याचाच अर्थ लक्षात आला आमच्या, तुम्हाला मराठ्यांना काहीच द्यायचं नाही म्हणून तुमची चुप्पी गप्प बसणं सगळं सांगून जातं काय आणि काय नाही. त्यामुळे आता उपोषण आमच्यासाठी महत्त्वाचं नाही. आता ते आम्ही सकाळी सांगितलं होतं की तुम्ही फडणवीस साहेब हा म्हणा नाही तर नाही म्हणा मागण्याच्या अंमलबजावणीच्या बाबत तुम्ही नाही म्हणा हा म्हणा, आम्ही उपोषण सोडून उठून जातो काही म्हणा, पण तुम्ही काहीच म्हणा नाही. त्याचा अर्थ इथले उपोषण करते मेले तरी तुम्हाला देणं घेणं नाही आणि समाज मेला मराठ्यांचा तरी देणं घेणं नाही. चुप्पी तुम्ही जे गप बसलात ना ते तुमचं चुप बसणं सगळं काही सांगून जातं. पण फडणवीस साहेब आम्हाला खरंच वाटलं नव्हतं आणि अपेक्षा बी नव्हती, आणि मराठा समाजाला सुद्धा सांगतो अपेक्षा बी नव्हती की 4-5 दिवस उपोषण करावं लागेल म्हणून वाटतच नव्हतं. असं वाटायचं बसलो की दुसऱ्या दिवशी जिकडे तिकडं हा विषय होऊन जाईल सगळ्या मागण्यात. हे खूप मी पोटतिडकीनं बोलतो हा शब्द, खूप मनातून बोलतो हा शब्द की बसलं की दुसऱ्या दिवशी मागण्याचा निर्णय लागेल असं मनात होतं. बेमानी मराठीशी मुख्यमंत्री फडणवीस साहेब करणार नाही, गद्दारी करणार नाही असं वाटत होतं, म्हणून 4-5 दिवस बसलो. आता आपल्याला काय करायचं पुढं त्याबद्दल आत्ता थोड्या वेळानं मराठा बांधवाशी किंवा उपोषणकर्त्याशी चर्चा करून किंवा सकाळी मराठा बांधवाशी आणि उपोषणकर्त्याशी चर्चा करून पुढं उपोषणात काय करायचं आम्ही आमचं आता ठरवू. आता आमच्या लक्षात आलं फडणवीसांचा जो आनंद आहे लय मोठ्या सीटा निवडून आणलं सरकारचा, मराठ्यांचा, शेतकऱ्याचा, गोरगरिबाचा देणं घेणं. फडणवीस साहेब लय दिवस नाही राहणार आनंद. आनंदावर, तुमच्या आनंदावर विरजण पडू शकतं. मनोज jarange त्याला. हो, मला पुढचं नाही बोलायचं आताच, मी सांगितलेलं आहे, मला आताच काय बोलायचं नाही, मी बोलणार बी नाही तुम्हाला आणि बोललो बी नाही. सरकार स्थापन झाल्यापासून आजपर्यंत फडणवीस साहेबाला एका शब्दानं बोललो नाही, बोलणार बी नाही आणखी. ज्या दिवशी बोलायचं आहे त्या दिवशी सांगाल तुम्हाला. 25च्या नंतर मी काय बोलायचं तर बोलून म्हणलेलं आहे. ह्या आंदोलनात मी एक शब्दही बोलणार नाही असं सांगितलं होतं, त्याप्रमाणे वागलेलं आहे. आता मराठ्यांपुढेही कळालं खरी चूक कोणाची, फडणवीसाची का आमची आहे? आम्ही का फडणवीस साहेबांना बोलतो का नाही? आता मराठा समाज आता तरी शहाणा झाला असेल, मराठा समाज आता तरी डोळे उघडे असेल, आपल्या लेकरा बाळांचं वाटोळं करायपर्यंत हा माणूस मागं बघत नाही. ठीक आहे, मी या आंदोलनात काय बोलणार नाही असं शब्द दिला असल्यामुळे बोलणार नाही, पण फडणवीस साहेब पुन्हा पुन्हा सांगतो, वाटत नव्हतं आम्हाला त्या गोरगरीब मराठ्यांशी तुमच्याकडून बेमानी आणि गद्दारी होईल म्हणून. तुमच्या आनंदावर लय दिवस आनंद राहणार नाही, त्याच्यावर योजन पडू शकतं, पण तुमच्याकडून अपेक्षा नव्हती फडणवीस साहेब की तुमच्याकडून बेमानी आणि गद्दारी मराठा समाजाच्या मागणीशी होईल. बस यापुढं मला काय बोलायचं नाही. आता आमच्या पद्धतीने आम्ही आंदोलन करू आणि आम्ही काय ते बी सरकारला वेगळ्या पद्धतीने आंदोलन करू आता आम्ही इथून पुढच्या काळात.